केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी बुधवारी म्हणजे दोन एप्रिल रोजी लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक हे सादर केलं आणि या विधेयकावरती तब्बल बारा तास प्रदीर्घ चर्चा झाली आणि या चर्चेनंतर अखेर लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक हे मंजूर झालेलं आहे. या विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं तर विरुद्ध बाजूला दोनशे बत्तीस मतं मिळालेली आहेत. आता या विधेयकाच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष या दोघांमध्ये कमालीचे मतभेद पाहायला मिळाले. या विधेयकाला धरून दोघांमध्ये एकमत नव्हतं, त्यामुळं या विधेयकाचं भवितव्य हे बहुमतावरती अवलंबून होतं. परंतु एनडीए सरकारकडं बहुमत असल्यामुळं, पुरेसं संख्याबळ असल्यामुळं या विधेयकाच्या बाजूनं हे विधेयक पास होईल असा अंदाज वर्तवला जात होता आणि झालंही तसंच. विधेयकाच्या बाजूनं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली आणि हे विधेयक लोकसभेमध्ये मंजूर झालं आणि त्यानंतर ते राज्यसभेमध्ये देखील मंजूर करण्यात आलेलं आहे. आता एक दिवस अगोदर म्हणजे एक एप्रिल रोजी विरोधी जो काही पक्ष होता, विरोधी गट जो होता अपोजिशनवाला इंडिया आघाडी यांनी त्यांच्या सर्व खासदारांना एकत्र बोलवून या विधेयकाला विरोध करण्यासाठी त्यांची सभा झाली. तर दुसरीकडे एनडीए सरकारनं आणि भाजपानं त्यांच्या सर्व खासदारांना व्हीप जारी केला आणि दोन एप्रिल रोजी म्हणजे त्या विधेयक ज्यावेळेस मंजूर करण्यात येईल त्यावेळेस सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि त्याला मतदान करण्याच्या सूचना त्यांनी त्यांच्या खासदारांना दिल्या आहेत. वक्फ सुधारणा विधेयकाशी चर्चेशी संबंधित असणाऱ्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी anuradha आणि तुम्ही बघताय Wise Together. आता वक्फ सुधारणा विधेयकामध्ये चर्चेशी संबंधित असणाऱ्या महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेमध्ये असलेलं संख्याबळ. सध्या लोकसभेमध्ये एनडीएच्या खासदारांची संख्या ही दोनशे त्र्याण्णव आहे. पाचशे बेचाळीस खासदारांच्या सभागृहामध्ये आवश्यक असलेल्या बहुमतापेक्षा ही संख्या जास्त आहे. लोकसभेत बहुमतासाठी दोनशे बहात्तर खासदारांची आवश्यकता आहे, तर इंडिया आघाडीचे लोकसभेमध्ये दोनशे चौतीस खासदार आहेत. तर दोनशे छत्तीस खासदार असलेल्या राज्यसभेत एनडीएचे एकशे सव्वीस खासदार आहेत. ही संख्या बहुमतासाठी पुरेशी आहे. यामध्ये दोन खासदार अपक्ष आहेत आणि सहा नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड खासदार आहेत. ते सर्वसाधारणपणे सरकारला पाठिंबा देतात. आणि झालंही अगदी तसंच. लोकसभेमध्ये पुरेसे संख्याबळ असल्यामुळे हे विधेयक लोकसभेमध्ये पारित झालं आणि राज्यसभेमध्ये देखील पुरेसे संख्याबळ सरकारच्या बाजूने असल्यामुळे हे वक्फ सुधारणा विधेयक हे लोकसभेप्रमाणेच राज्यसभेमध्ये देखील संमत झालेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या विधेयकाला कोणाकोणाचा पाठिंबा आहे. मुळात हे विधेयक आणलेलं आहे ते सरकारनं म्हणजे सरकार एनडीए सरकारनं आणि एनडीए सरकारमध्ये जेडीपी आणि टीडीपी म्हणजे नितीश कुमार यांचा जेडीपी आणि चंद्रबाबू नायडू यांच्या टीडीपी पक्षानं देखील या विधेयकाला पाठिंबा दर्शविलेला आहे. सोबतच शिंदे शिवसेना गट आणि चिराग पासवान यांनी देखील त्यांच्या खासदारांना या विधेयकाच्या दिवशी उपस्थित राहून त्याच्या बाजूने मतदान करण्याचा व्हीप जारी केलेला आहे. त्यामुळं एनडीए सरकारचे जे काही मित्र पक्ष आहेत त्या सर्व मित्र पक्षांनी या विधेयकाला पाठिंबा दर्शविलेला आहे. आता चंद्रबाबू नायडू यांच्या टीडीपी पक्षानं या विधेयकाला जरी पाठिंबा देण्याचं दर्शवलं असलं तरी त्यांनी या विधेयकामध्ये काही बदल करण्याचा प्रस्ताव सरकारपुढे ठेवलेला आहे. ते बदल कोणकोणते आहेत ते थोडक्यात पाहूया. टीडीपीचे खासदार लोकसभेत या विधेयकात काही बदल करण्याचा प्रस्ताव देणार आहेत. याशिवाय टीडीपीनं सरकारला हे विधेयक मागील कालावधीपासून लागू न करण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. जेडीयूनं देखील या विधेयकाला पाठिंबा देण्याची घोषणा केली आहे. लोकसभेमध्ये टीडीपीचे सोळा आणि जेडीयूचे बारा खासदार आहेत, तर भाजपाचे दोनशे चाळीस खासदार आहेत. वक्फ सुधारणा विधेयक मंजूर होण्यासाठी भाजपाला या दोन्ही पक्षांच्या पाठिंब्याची आवश्यकता आहे. पण आता टीडीपी आणि जेडीयू या दोन्ही पक्षांचा मतदारसंघ हा प्रामुख्याने मुस्लिम मतदारसंघ आहे आणि या दोन्ही पक्षांनी जर या वक्फ सुधारणा विधेयकाला जर पाठिंबा दर्शवला तर त्यांचे मुस्लिम मतदारसंघ त्यांच्यापासून दूर जाण्याची शक्यता असल्यामुळे त्यामुळे या दोन्ही पक्षांनी वक्फ सुधारणा विधेयकाबाबत पाठिंबा देण्यासंदर्भात सावधगिरी बाळगल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळं यांनी काही या विधेयकामध्ये बदल करण्याच्या सूचना देखील सरकारला दिल्याचं समोर आले आहे. परंतु तरी देखील या दोन्ही पक्षांनी म्हणजे जेडीयूच्या नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या दोन्ही पक्षांनी मात्र या विधेयकाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यांच्या बाजूनं मतदान देखील केलेलं आहे. वक्फ सुधारणा विधेयकाबाबत एमआयएमचे नेते ओवैसी यांनी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना आवाहन केलेलं आहे. ओबीसी जे एमआयएमचे नेते आहेत त्यांनी पूर्वीपासूनच वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध दर्शविलेला आहे आणि यात ते जेडी जेडीयूचे नेते नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना त्यांनी या विधेयकाला विरोध करण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. या विधेयकाला पाठिंबा देऊ नये असं आवाहन त्यांनी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना केलेलं आहे. शिवाय चिराग पासवान यांना देखील त्यांनी सांगितलंय की तुम्ही या विधेयकाच्या बाजूने मतदान करू नका, या विधेयकाला तुम्ही मतदान करा आणि जर तुम्ही या विधेयकाला मतदान केला तर ही तुमची राजकीय खेळी असणार आहे. पण येत्या पाच वर्षामध्ये तुम्ही तुमच्या मतदारांच्या पुढे कसं जाल, तुम्ही त्यांना तोंड कसं दाखवाल असा प्रश्न देखील ओवैसी यांनी चिराग पासवान, नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना उपस्थित केलेला आहे. आता या विधेयकाच्या बाबतीमध्ये कोण कोण विरोधामध्ये होतं ते थोडक्यात बघूया. विधेयक हे दोन एप्रिलला लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आलं. तत्पूर्वी एक एप्रिलला विरोधी पक्षांनी म्हणजे इंडिया आघाडीने त्यांची संयुक्त बैठक बोलावली आणि या विधेयकाला विरोध करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी व्यूहरचना रेखाटली आणि याच्यामध्ये त्यांनी या विधेयकाला विरोध करण्यासाठी सर्व खासदारांना त्या दिवशी उपस्थित राहण्यासाठी मार्गदर्शन केलं किंवा तशा सूचना त्यांनी त्यांच्या खासदारांना केल्या.
बैठकीनंतर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे म्हणाले की या विधेयकाला एकजुटीनं विरोध केला पाहिजे. त्यांनी एक्सवरती लिहिलेलं आहे की वक्फ सुधारणा विधेयकावर मोदी सरकारच्या घटनाबाह्य आणि फूट पाडण्याच्या हेतूचा पराभव करण्यासाठी सर्व विरोधी पक्ष एकजूट झाले आहेत आणि संसदेत ते एकत्रित काम करतील. समाजवादी पार्टी हा लोकसभेत तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. त्यांचे सदतीस खासदार आहेत. समाजवादी पार्टीनं व्हीप जारी करत त्यांच्या खासदारांना संसदेमध्ये उपस्थित राहण्याची आणि विधे विधेयकाच्या म्हणजेच इंडिया आघाडीला पाठिंबा देण्यास त्यांनी सांगितलेलं आहे आणि विधेयकाच्या विरुद्ध बाजूने मतदान करण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. Mamata Banerjee, Trinamool Congress, Aam Aadmi Party, National Conference, N C P Sharad Pawar गट, आरजेडी, डीएमके सह इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी हे विधेयक घटनाबाह्य असल्याचं म्हटलं आहे. हे झालं वक्फ सुधारणा विधेयकाबाबत कोण त्याच्या बाजूने आहे, कोण त्याच्या विरुद्ध आहे, संख्याबळ किती असलं पाहिजे, हे विधेयक मंजूर होण्यासाठी किती संख्याबळांची आवश्यकता आहे याबद्दल झालेली चर्चा. परंतु आता या वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध का होत आहे याबद्दल थोडक्यात समजून घेऊया. वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करण्याचं महत्वाचं कारण म्हणजे वक्फ बोर्डामध्ये जे बिगर मुसलमान सदस्य आहेत त्यांना समावेश केल्यामुळं या विधेयकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये विरोधाचा सामना पत्करावा लागतोय. याशिवाय सरकारच्या ताब्यात असणाऱ्या वक्फ बोर्डाच्या मालमत्तेच्या दाव्यावरती जिल्हा अधिकाऱ्यांचा निर्णय हा अंतिम असेल आणि त्यांच्या अहवालाच्या आधारे ती मालमत्ता सरकार ताब्यात घेऊ शकते. या विधेयकात वक्फ बोर्डाच्या सर्वेचा अधिकार देखील जिल्हा अधिकाऱ्याला देण्यात आला आहे. प्रस्तावित विधेयकात सेंट्रल वक्फ काउन्सिलमध्ये बिगर मुस्लिम सदस्य आणि दोन महिला सदस्य असणं बंधनकारक आले बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर ही आहेत वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करण्यापाठीमागची महत्वाची कारण. तर ही होती वक्फ सुधारणा विधेयकाबाबतची महत्वाची माहिती. हे विधेयक कशा पद्धतीने मंजूर करण्यात आलं, त्याला विरोध कोणाचा होता, पाठिंबा कोणाचा होता, किती संख्याबळ बहुमत होण्यासाठी आवश्यक होतं, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा केली. शिवाय वक्फ सुधारणा विधेयकाला मुस्लिम विरोध का करत आहे किंवा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा केली. ही माहिती कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.